Audio Jungle.
Navratra उत्सवानिमित्त नारायणगाव येथे भव्य कुंकुमाचार्य हळदी कुंकू या कार्यक्रमाचे आयोजन शेवंताई उद्योग समूह, शेवंताई फाउंडेशन व शेवंताई महिला मंच यांच्या संयुक्त विद्यमाने श्री आकाशदादा जयेंद्र शेठ बोरकर व सौ प्रियंकाताई आकाशदादा बोरकर यांच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी सायंकाळी साडेचार वाजल्यापासून महिला जमायला सुरुवात झाली. सायंकाळी साडेपाच वाजता उपस्थित सर्व महिलांना कुंकू व श्रीयंत्र देण्यात आले. तदनंतर दोन पुरोहितांच्या मंत्रोच्चारामध्ये ते यंत्र सिद्ध करण्यात आले. प्रत्येक महिलेला कुपन देण्यात येत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सुनीता बोरा यांनी देवीच्या गीतानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यंत्र सिद्ध झाल्यानंतर यालाच कुंकुमाचरण असं म्हटलं जातं. सर्व बोरकर परिवाराच्या वतीने तदनंतर महाआरती करण्यात आली व उपस्थित असलेल्या महिलांपैकी शंभर भाग्यवान महिलांना लकी ड्रॉ पद्धतीने भेटवस्तू देण्यात आल्या. मोठ्या संख्येने महिला यावेळी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. बोरकर परिवाराच्या वतीनं प्रियंकाताई बोरकर, आकाशदादा बोरकर, राजश्रीताई बोरकर यांनी सर्वांचे स्वागत केले. उपस्थित सर्व महिलांना फराळही या ठिकाणी देण्यात येऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. असा कार्यक्रम अजून आपल्या परिसरात झाला नसल्याने त्याचं एक वेगळेपण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाल्याचं जुन्नरचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांच्या मातोश्री राजश्रीताई बेनके व त्यांच्या समेत असलेल्या महिलांनी शिवनेरी संवादशी बोलताना सांगितलं. संपूर्ण बोरकर परिवाराचेही त्यांनी कौतुक केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन अभय वारुळे यांनी केले, तर आभार प्रियंकाताई बोरकर यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, नारायणगाव.
श्रिया निधेयाय श्रियं वयो जलद्रभ्यो ददाति श्रियं वसानायं भवन्ति सत्यस्वामिता विदरौ श्रेय एव श्रियामादरादि सन्दर्भता विषट्कृत्यौ सन्दत्ते सन्देते प्रजा पशुभिर्य एवं वेदा। सुखकर्ता दुःखहर्ता वरदा विघ्नाचे निर्वे परवे प्रेमा कृपा दयाते सर्वांगे सुंदर शेंदुराचे कंठे झळके माळ मुक्ता फळाचे। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती। दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरते। जय देव जय देव रत्नाखचिता भराज गौरी कुमरा चंदनाचे ओटी कुंकुम केशोरा हिरे जडिता मुकुट शोभा बरा ऋणधुन देनो बोरे धरणी घागरिया। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती। दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरते। जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ तोंड वक्रतुंडत्रेणेन सहस्रामाचा वटपाहे सदना संकटे बाबावे निर्वाणे रक्षावे सर्ववंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ते हो श्री मंगलमूर्ते. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारे तुझ संसारे अनाथनाथे अंबे करुणा विस्तारे. वारी वारी जन्मा मरणा ते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वर्गे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाता तुझे नाही चारी शमले परंतु नाव लविगाहे. साही विवाद करिता पडलो प्रवाही ते तो भक्ता लागे ते तो दासा लागे पावस नवलाहे. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सर्वरेश्वर वर्गे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होसी दासा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी जोडी भवपाशा. अंबे तुझपासून गुण परभय आशा नरहर कल्याण झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वर्गे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय जय भवानी. मनरमणी माता पुरवासिनी चौदा भुवनांचे स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. नेसली पाटव पिवळा हार शोभे गळा हाती घेऊनिया त्रिशूळा काळे कुंकुम टिळा जय जय भवानी. मनरमणी माता पुरवासिनी चौदा भुवनांचे स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. अंगी व्यालीसे काचोळी वरमोत्याची झाळी हृदय झळकली पिवाळी गळा ही गळसरी जय जय भवानी. मनरमणी माता पुरवासिनी चौदा भुवनांचे स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. पायी घागरिया गुळगुळ नासे मुक्ता भळ माथा केश जटा कुरळ नयनी हे काजळ जय जय भवानी. मनरमणी माता पुरवासिनी चौदा भुवनांचे स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. सिंहावरुनिया.